नमस्कार मित्रांनो, तर मी अतुल प्रभू. पाऊस काय थांबूचं नाव घेत नव्हतं आणि जसं पाऊस थांबलो तसं मी लगेच माझ्या मित्राक फोन लावलं आहे आणि त्याका सांगितलं वर ये, आपण फेरी मारून येऊया. मी आणि पांडव आता चाललो आमच्या गावातल्या एका प्रसिद्ध धबधब्याजवळ आणि त्या धबधब्याची मजा घेऊन चाललो. तर म्हटलं तुमका पण दाखवूया. तर व्हिडिओ न स्किप करता आणि न ढकलता पुढे काही न करता बघा. तर या आमचा मैदान आहे आणि हय आमचे पोर खेळत असतात. आता भाजावळ झाले आणि पावसान पण यावर्षी लवकर सुरुवात केला आणि त्याच्यामुळं आता पोर वर मंदिराकडे खेळूक जातात आमच्या. दाखवीनच जर तवसर खेळत असले तर. चला.
लोक नावाने हे मी ठाण हा नको.
तर ह्यो माझ्या मामाचो फणस हा आणि या फणसाची साईज एवढी मोठी आहे, एवढे मोठे मोठे फणस धरतात, पण आता तो धरत नाही, बोलतात की चाकी आळलो म्हणून. जवळजवळ पायापासून तो कमरे एवढं एवढं उंच फणस असता, लांबचा लांब. आणि हे जांबी लावला ना, ते 2 वर्षाचे जांबे आहेत, मस्तपैकी असे धरतात. यावर्षी चांगले धरले होते. आता एवढ्यात उकळ चालू केला नाही असती, म्हणजे जेणेकरून नंतर मग हे जमिनी का लावणी करते वेळी जमीन जास्त बसता नाही म्हणून. तर आता यावर्षी पावसानं सगळंच घोळ घातल्यामुळं सगळे शांत शांत आहेत, सगळे पाऊस जाण्याची वाट बघतात. तर या असं सुंदर वातावरण दिसतं. संध्याकाळचे 5-5:30 वाजलेत. आपल्या का आता पहिली एक व्हाळी लागत, त्या व्हाळीचं नाव काय, रतांब्याची व्हाळी ना? हां, कारण त्या व्हाळी आता जास्त ते रतांब्याची झाड आहेत. आणि हय पहिली चीज होती हय समोर, हय ती ही समोर धोंड दिसतात आहे. तर त्या चिचेर आम्ही चिचे काढू घेऊ. ही पडलेली आहे बघा, दिसतात त्याच्यावर झाडा बिडा आता ही झाली आहेत. तर ती एक लहानपणीची मजाच वेगळी असा, हे करते वेळी, चिचे चोरते वेळी. पांडे, तू कधी इलस काय रे इकडे?
मी नाही गेलो.
एकदा पण नाही इलेलं? अरे जी मजा असा ना खरोखर. आणि तेव्हा आम्ही म्हणजे ती चिचेवाली सांगा, अरे बोलतात आम्ही मोठ्यातलं बघितलं, मोठ्यातलं म्हणजे हां साप, हा साप असा म्हणत काय सांगत, म्हणजे जेणेकरून आम्ही पार हे करूक जाता नाही, चिचे काढूक जाता नाही.
हा, त्याच्यात साप, त्याच्यामुळे साप मध्ये.
म्हणजे ज्या चिचेची मालकीन होती, मालक होत होते असे सांगत काय नाही काय. तर आता पुढे हय समोर दिसता ते व्हाळी लागत आता आपल्या का, दाखवते तुमका मी. हे बघा, हे असं जाड जाड रवलेला असता, त्या पावसाच्या आधी काढतात, पण यावर्षी पाऊस लवकर इलो त्याच्यामुळं जरा गोंधळ झालो, या पावसात काढतात. हे बघा, हां काय म्हणतात की का काढत असते का साकूळ, म्हणजे या जाड जाड रवलेला असता ता काढणार ना आता बाजावा झाल्यानंतर.
घाण झाली ना सगळी. साकूळ साकूळ. होय.
हे बघा तिकडे पण चालू आहे काम.
यंदा घाण लय राहत दिसली.
आणि यावर्षी बोलतात जास्त घाण रवली.
हे बघा, ही जाड घाण दिसता. आणि आता ह्याच्यावर भाग हे पेरणी केल्यावर <clears throat> जा काय बी पेरलेला असता तर चांगल्या पद्धतीनं असा येता रुजून. तर हे बघा, तुमका बोललं हे रतांबे सगळीकडे, ही एक रतांबी ना इकडे, ही एक इकडे रतांबी ना, आणि हाय समोर पण एक मध्ये रतांबी ना, आणि हे तिकडे वर जास्त ते रतांबणीच, त्याच्यामुळं ह्या वाळी का रतांबणीची वाळी अशी असं म्हणतात. आता जरा पाणी कमी आहे कारण पाऊस जरा कमी झाला त्याच्यामुळं. पाऊस जास्त असलो, दिवस रात्र पडत असलो तर मग जाम पाणी असतं. आणि इकडे एक मजा म्हणून वाडीतले पोरी वगैरे कोण नाही कोण बाई माणसं इकडे कपडे धुवू घेतात. स्वच्छ पाणी असतं, वरना सड्यावरनं असं येता. आणि कोकणात तर आपल्या का तुमका माहितीच हा, प्रत्येक ठिकाणी हा स्पॉट हा. हे बघा वर दिसत असत तर एवढ्या वरनं पाणी येता, पण जरा नॉर्मल वाटता. एकदम उंचावरनं पडल्यावर आपल्याला जरा मजा येता. आणि तो स्पॉट पण जरा पब्लिश होता, तो स्पॉट मी दाखवते तुमका पुढे, आता पुढे जायचाच हा. तर आम्ही मेन रोडने न येता मधल्या जुन्या वाटेनं आम्ही चाललो होता. ह्या दिवसात जे पिकून पडलेले आंबे असतात ना, ते खाऊ जी काय मजा येता जबरदस्त. तर मित्रांनो हे बघा, ही अशी जमीन हा, त्याच्यात अगोदर शेती करीत, पण आता जो तो उठता आणि मुंबई का धाव मारता नोकरीसाठी, त्याच्यामुळे आता हे जमीन पडीक पडले. आणि हे फणस पण बघू शकता, तिकडे दाखव, हे फणस कालच्या वारान वाटतं पडलेत, किंवा ज्या मालकान काढला नसतील ना त्या मालकान कोवळे म्हणून आता हे फणस टाकून दिलेले आहेत. आता हे फणस गुरा येणार आणि खाऊन टाकणार. केलं. हे बघा, ही त्यांका कलंबा दाखव, ही आम्ही करारावर कलंबा केलेली होती, पण आता माका चढू घेत नाही, कारण मी 10वी नंतरच मुंबई का गेलोय, त्याच्यामुळं झाडावर चढण्यासाठी का असं संबंध येलो नाही. आणि आता पप्पांची जरा का मणक्याचा प्रॉब्लेम असल्यामुळं पप्पा पण आता करीत नाही, त्याच्यामुळं सध्या जेवढी आमची कलंबा तेवढीच आम्ही हे करता, त्यांची शेती करता आणि उत्पन्न घेता. तर ही आणि ही इकडे वर आम्ही करारान करू, म्हणजे 7 वर्षाचो करार किंवा 8 वर्षाचो करार, अशा करारावर करू आणि त्यांचा उत्पन्न घेऊ. चल पुढे जाऊया. मित्रांनो मी तुमका एक आत्ताची गंमत झालेली गोष्ट सांगतो तुमका, जेव्हा पुढे दाखवतोय बघा. तर माझं आत्तापर्यंत असं समज होतो की ही जी ही दिसता ना दगडातली जी कोरलेला काय ना काय, तर माका असं वाटत होता की म्हणजे पूर्वीच्या काळापासून कोणतरी गुप्तहेर म्हणजे इंग्रजांच्या किंवा शिवाजी महाराजांच्या काळापासून तेव्हापासूनचा ह्या असा असतात. पण माका आता पांड्यान सांगितला की बोलता ह्या तेव्हाचा नसतात, हे करणारे म्हणजे आता अगोदर चिऱ्यासाठी हे नव्हता, म्हणजे काय मशनी नव्हते तेव्हा हे कोणीतरी आपल्या पूर्वजांनी कोणीतरी चिऱ्यासाठी म्हणून हे केलेला, म्हणजे चिरे पडोसाठी ती अशी आकार होते, त्याच्यामुळं पूर्वीचा असा काय नाही म्हणून सांगितलं. तर माझा आतापर्यंत तो समज होतो की ही पूर्वीची काहीतरी वास्तू आहे आणि ती आता जशी जशी जुनी वय चालली आहे तशी तशी ढगळत चालली आहे असा मागा वाटत होता. ते रंकाळो दिसता आमच्या मुटाट गावचो, तर जाम मोठो हा. आणि ते बघा तिकडनं समोरनं पण पाणी पडतं, सफेद सफेद दिसत असतात तुमका. तर इकडे पण खाली एक बघण्यासारखं सीन हा. सीन काय सगळीकडेच असतात म्हणा, म्हणजे कोकणात काही जाशाल तर आता ह्या दिवसात तुमका सगळीकडे सीनच सीन दिसतील. तर अशा प्रकारे तो खाली आम्ही पुढच्या वेळेस जर पवार बीर कोणतरी सोबत भेटले तर नक्कीच ते जाईन आणि नक्कीच तुमका तो हे आमचो रंकाळ्याचो धबधबो दाखवीन. भारी वाटतं ते खाली गेल्यावरच जबरदस्त वाटतं. हे बघा इकडनं असं क्लिअर दिसत नाही पण ते थोडा थोडा असा पाणी दिसता. आमच्या इकडे पुढे धरा ना जा पूर्ण जवळजवळ मुटाट कॅन्टीनवरून येता.
धरण फुटला का?
हो फुटला झाले 2 वर्ष आली फुटून भांड्या. हा धरण होता पण त्या काय पाण्याच्या जास्त प्रवाहामुळे तुटून गेला. आणि आपली तर आपल्या ह्याच्यातली कामं माहिती आहेत तुमका कशी असतात ती. चला तर तुमका मी पुढे धबधबो दाखवते आमच्या मुटाट गावचो. हाय ना जसं पुढे गेलास की 5 मिनिटावर, हा 5 मिनिटावर पण नाही, पण आम्ही स्लो चालता म्हणून जरा 5 मिनिटं. चल फास्ट फास्ट चालू आहे. तर मित्रांनो पोचला आमच्या मुटाट गावच्या धबधब्यावर आणि हय पब्लिक आधीच इलेला दिसता, गाडी लागलेली आहेत. कारण जी आता मे महिन्यात इली होती त्यांका ह्यो चांगलो सीन भेटलो हा. नाहीतर आधीमध्ये अशी कोणी येत नाही. इले तर गणपतीत, आणि गणपतीत जर मोठो पाऊस असलो तरच ह्यो नजारा असो बघूक भेटता. हे बघा हायना दिसता. मी आता जातोय, तुमका दाखवते आता. ह्या पाणी इकडे असा पास होता रस्त्यावर ना, आणि पब्लिक हा इकडे सगळा. हे बघा.
मी आगे.
तरी आमच्या मुटाट गावातलो वाघवाडी म्हणून प्रसिद्ध असो धबधबो हा तुमका दाखवतोय हो बघा. तर हा एका टुरिस्ट पॉईंट हा. पब्लिक येतात, गाडी इकडनं येतात, तिकडे पूर्ण गाडी लागलेली असतात. आता सध्या मे महिना हा, त्याच्यामुळं गाडी दिसत नाही, पण मगाशी होते, मगाशी लावतो तेव्हा तुमका अगोदर बघितलं असाल गाडी सगळे भरलेले असतात इकडे, गाडी जावका वाट नसतात. नंतर मग तो आता जरा पाऊस कमी झाला, आज जरा पाऊस कमी होतो त्याच्यामुळे जरा पाणी कमी आहे, नाहीतर जवळजवळ इथपर्यंत अशी झोत पडतं एवढ्या लांब, एवढं मोठं धबधबो असतं. जर तुमका येवचा असाल तर देवगडमध्ये मुटाट गाव विचारा, ह्यो धबधबो तुमका मुटाट गावात येताना नक्की दिसतात. आणि ही पावसाळी क्रिकेट प्रेमी बोलतात ना, पावसातले क्रिकेट प्रेमी, ते आज हय तुमका खेळताना दिसतील. आणि ह्याच साईडचा आमचा पावनाई मंदिर हा, आणि पोरं खेळतात हे बघा, दिसतात का रे?
नाही, एवढं दिसत नाही.
आणि खेळण्यात जरा मग्न. आणि जवळजवळ पाऊस पडल्यापासून दररोज दररोज म्हणजे एक दिवस चुकवीत नाहीत आणि रोजच्या रोज ते खेळू घेतात इकडे.
तर आपण आधी जाणार आहोत मंदिरात आणि त्याच्यानंतर पाय वगैरे पडून इकडे खेळूक जाणार. तर ह्या आता सगळीकडे तुमका थोड्या दिवसांत आणखी काही 15 ते 20 दिवसांत जर पाऊस असोच चालू राहिलो तर ह्या सगळा असा तुमका गार गार दिसतात. आणि त्याचे पण मी तुमका व्हिडिओ टाकेन. त्या ठिकाणी हात दाखवतात. आणि हे क्रिकेट प्रेमी पावसात मस्तपैकी खेळतात. काल दोघांचे हे गेले आहेत, पाय घसरून पडले आहेत. हे बघा. आणि ह्या आमच्या इकडे मंदिर तुम्ही बघितलाच असाल आता. हे बाबल कल पडलंच ना,
पडले आई.
असं कसं पडलं? हे बघ मला ह्या लागला वाटतं
पडले लागला.
छातीवर, डोक्यात नाही ना अटॅक किलो, हार्ट अटॅक छाती दिलं असतं.
नाही, छाती दिलं होतो.
हे बघा सुंदर असं व्ह्यू दिसता. आणि व्ह्यू तुमका मगाशी बोलल्याप्रमाणे कोकणात खंय पण जावा आणि हे प्रत्येक ठिकाणी प्रत्येक जागेवर तुमका चांगले चांगले व्ह्यू बघूक भेटतील. आणि आता ह्याच असा वातावरण हा, ह्या ह्याच्यात कोकण म्हणजे एकदम भरून येता आणि स्वर्गापेक्षा बोलतात स्वर्गाहूनही सुंदर असा माझं कोकण. तसंच आता थोड्या दिवसांत आणखी हिरवोगार असं मस्तपैकी दिसत. हे बैलाक धुतत तसे एका धुतत. ह्यो आताच पडलो पण पडलेलो शॉट भेटलो ना. मॅडम धुताच की अधिक चिखल टाकतात त्याच्या अंगार. ही पावसातली मजा वेगळीच असता खरोखर.
मजा ही मजा.
ती अनुभव का गावी येऊचा लागता, जे तुम्ही येत नाही गावी. मला तसे आम्ही लावणी झाल्यावर बैला का भिजू माहिती आहे काय?
शवाळ पण मारा.
दोन बॉल आउट झाले.
किती काय मेला तो कॅप्टन ना प्रभुवाडी संघाचो.
दोन बॉल आउट. अरे इन्फॉर्म इन्फॉर्म इन्फॉर्म
हा एमकॉम, ह्याच्यात एमकॉम कसला?
Inform.
Inform inform डाऊन फॉर्म, अच्छा असं बोलतो.
इथं डाऊन पण झाला.
तर हे आमचे डोंबिवलीकर. येवा येवा इकडे येवा, कुर्लांक नाही गेला यो जेव्हा बघूचो तेव्हा कुर्लांका सुटलेलो आणि मामाकडे सुटलेलो. सुंदर असा भारीतलो असो पाऊस पडता, सुंदर नाही म्हणणार, आपलो शब्द वापरेन मी, भारीतलो असो पाऊस पडता. आणि त्याची मी अशी भारी अशी व्हिडिओ करतोय, तुमका आवडत की नाही माका माहिती नाही, कारण मी अजून तेवढं ट्रेन झालोय नाही. आणि इकडे पहिलोच बॉल मारला आणि माका वाटला पडलो की काय. कॅच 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 कॅच, अरे तो बघा पडलो. इकडे एक चांगलो सीन भेटलो, आपण जरा लांब ना भेटलो. आता तो पोरगो पडलो, दाखव दाखव, लागला की काय? <laughs>
सर्वात घाण खेळलाय सपकाळ.
सपकाळ, सपकाळ म्हणजे तो घालतो ना. हा, अरे बाबा, माझे बॉलिंग बघ कोण करता, मला पडवतो नको. हा, तुम्ही काय सांगशाल?
अरे का आला?
हा.
ते खेळतात ते खेळतात, मारीत पण नाही, कॅचिंग ते पण त्यांचे सोडतात.
हा.
आम्ही मेला बाई बसून.
आणि बॉल पण खातात, आम्ही मारता.
अच्छा, तू काय सांगशील मुंबईवाला? तिकडे ना तू सांग रे काहीतरी, नाही तर असंच बोलत असत. हा पाटील, तुम्ही पेवकरी. अरे मोंडू बाबू पडलो म्हणतात. हा पडलं काय? पडलं दाखव, लागला की नाही ना? नक्की नाही ना? चला तर मग व्हिडिओचा शेवट करते. पाऊस पण पडता, मोबाईल भिजात. भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत धन्यवाद, बाय बाय.